पावसाने विश्रांती घेताच मशागतीची कामं सध्या सुरू झाली आहेत. संभाजीनगरमधील शेतकरी पेरणीपूर्व कामामध्ये व्यस्त झाले आहेत. बियाणं खरेदीसाठी कृषी सेवा केंद्रावरती गर्दी देखील पाहायला मिळते आहे. पावसाची विश्रांती आणि शेती कामाला आता लगबग पाहायला मिळते. मशागतीची कामं ही सुरू झाली आहेत. संभाजीनगरमधील शेतकरी पेरणीपूर्व कामामध्ये सध्या व्यस्त आहेत आणि बियाणं खरेदीसाठी कृषी सेवा केंद्रावरती गर्दी देखील पाहायला मिळते. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये सध्या शेतकरी पेरणीपूर्व कामामध्ये व्यस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. कसं वातावरण आहे पावसाच्या अनुषंगाने आणि शेतकऱ्यांमध्ये लगबग कशी आहे?
गेलं तर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मराठवाडा असेल, या भागामध्ये अवकाळी पावसाने मागील 4 दिवसापूर्वी जो आहे तो कहर केला होता. मात्र त्यानंतर आता पावसाने विश्रांती घेतली असल्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आता मशागतीमध्ये झोपलेला आहे. कारण 7 तारखेला जे आहे मान्सूनचं आगमन होणार आहे. त्यानंतर मान्सूनचं आगमन झाल्यानंतर शेतकऱ्यांना महत्वाचा मुरूम जो आहे तो सुरू होतो आणि तो शेतकऱ्यांसाठी महत्वाचा ठरला जातो. त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता शेतीमध्ये मशागत पूर्ण शेती जी आहे ती करताना पाहायला मिळत आहे. तर अनेक ठिकाणी आता शेतकरी बी बियाण्याची घेण्यासाठी खरेदी करण्यासाठी सुद्धा कृषी दुकानावरती गर्दी करत आहे. तर काही शेतकरी आता शेतीमध्ये बी बियाण्याची अळ्याची ओटी भरण्यासाठी सज्ज झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. अशाच ठिकाणी जर पाहिलं कृषी विभाग देखील सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि शेतकरी सुद्धा आता आनंदात असल्याचे पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.